नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील भालेकर, नेत्रतज्ञ, vision care centre, super speciality eye hospital, Shirur. आज मी तुम्हाला ब्लिंकिंग एक्सरसाइज दाखवणार आहे, ज्या ड्राय I manage करण्यासाठी खूप उपयोगी आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की ड्राय आईज होऊ नये म्हणून डोळ्यांचं पूर्ण ब्लिंक म्हणजे पूर्ण उघडझाप खूप महत्त्वाची आहे. पूर्ण उघडझाप झाल्यावर डोळ्यांची वरची पापणी जेव्हा खालच्या पापणीवर टेकते, तेव्हा पापण्यांमधील मेबोमियन ग्रंथींमधनं एक तेलकट थर बाहेर पडतो आणि त्यामुळे डोळ्यातील पाण्याचे बाष्पीभवन होत नाही आणि डोळ्यामधील पाणी टिकून राहते. साधारणपणे आपण दिवसभरात पंधरा हजार वेळा डोळ्यांचं ब्लिंकिंग करतो, पण स्क्रीन समोर काम करताना ही ब्लिंकिंगची संख्या कमी होते. वरची पापणी पूर्णपणे खालच्या पापणीला टेकत नाही आणि त्यामुळे अपूर्ण ब्लिंकिंग होते आणि डोळे कोरडे पडतात. यासाठी आज आपण एक सोपा उपाय शिकणार आहोत. हा डोळ्यांचा एक साधा व्यायाम आहे. तो केल्याने डोळ्यांचे स्नायू मजबूत होतात आणि डोळ्यांची उघडझाप व्यवस्थित होते आणि त्यामुळे डोळे कोरडे पडत नाहीत. चला तर मग पाहूयात ह्या पाच स्टेप कुठल्या आहेत. नंबर एक, ब्लिंक. नंबर दोन, ब्लिंक. नंबर तीन, डोळे घट्ट बंद करा. नंबर चार, डोळे बारीक करून पहा. आणि नंबर पाच म्हणजे फॉक्स आईज. डोळ्यांच्या पापण्या बाहेरच्या कॉर्नरला पकडून वर उचला आणि मग हळूच डोळे बंद करा. या पाच स्टेप तुम्हाला दिवसातनं पाच वेळेला करायच्या आहेत. Blink better, feel better. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगात हे सोपे ब्लिंकिंग एक्सरसाइजेस तुमच्या डोळ्यांना कोरडे होण्यापासून वाचवू शकतात, कारण निरोगी डोळे म्हणजेच निरोगी जीवन.